अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री SwamiSamarth सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्म कसे फिरते आणि कर्म हे आयुष्यभर कोणालाही चुकत नाही याविषयीचा एक अतिशय छान असा अनुभव आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर श्री SwamiSamarth सर्वांना. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर एक भिकारी होता आणि तो दारोदारी जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिलं तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन तो निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन तो रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर तू, काम का करत नाहीस, आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा की देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी काय झालं, त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा, त्यामुळे तो खूपच रागात होता. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला आणि सावकाराने रागाच्या भरात थेट त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले आणि तरीही तो देव तुझी पाप क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग तो विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली, त्यामागचं रहस्य काय असू शकेल आणि हे आपल्याला कळायलाच हवं. आणि त्यासाठी तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. तर भिकारी कोठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली किंवा कोणीतरी त्याला मारले, अपमानित केलं, शिवीगाळ केली, तरीही तो भिकारी एवढेच म्हणायचा की देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली की भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. आणि ती पाहताच म्हातारी त्याला म्हणाली, एवढेच आज मिळाले का आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच, कुणी नाही दिलं काही, सगळ्यांनी शिव्या दिला, एकाने तर दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझं पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी? आपल्याकडे काय नव्हतं, आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला कसं आपण मारायचो आणि कधी कधी ढकलायचो सुद्धा.
तेव्हा तो म्हातारा म्हणाला की हो, मला पण आठवते, सगळं सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिला. एकदा त्याला वाटी सुद्धा फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा की देव तुझ्या पापाचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळेच आपली ही अवस्था झाली आहे आणि म्हणूनच मी कुणाला शाप देत नाही. तर आपल्या या परिस्थितीसाठी आपणच जबाबदार आहोत. मला कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाहीत. आणि म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्या लोकांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करत असतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगायला लागू नये आणि म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार ते चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. सावकाराने 2 भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला की माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन 2 भाकरी आणि भाजी घेऊन जाच. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधीच झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भलं करू, आणि तो तिथून निघून गेला. तर आजच्या कथेचा बोध हाच होता की माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करत असतो. आणि म्हणूनच फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचा आयुष्यभर आपल्याला कधीच कुणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कुणाचीही चेष्टा उडवू नका, कुणाची टिंगल करू नका, कुणाच्या गरिबीवरती हसू नका, कुणाला टोचून बोलू नका, कधी कुणाचा पान उतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणालाही सांगता येत नाही.
जर आजची ही छोटीशी गोष्ट तुम्हाला खरंच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज असे लिहायला विसरू नका. तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसे तुम्ही मला लिहू शकता, ज्यामुळे आपल्याला प्रोत्साहन मिळेल आणि अशाच नवनवीन कथा आम्ही चॅनलवरती अपलोड करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.